साप पकडताना सापाच्या चाव्याने सर्पमित्राचा मृत्यू. बल्लारपूर शहरात एक दुःखद घटना घडली. एका सर्पमित्राचा साप पकडण्याच्या प्रयत्नात मृत्यू झाला. मृत सर्पमित्राचे नाव महेंद्र भडके असे आहे. तो बल्लारपूर येथील सावित्रीबाई फुले चौकातील विद्यानगर वार्ड येथील रहिवासी होता. ही घटना आज सकाळी साडेदहाच्या सुमारास घडली. बल्लारपूर पेपर मिल कॉम्प्लेक्सच्या न्यू कॉलनीतील बी टी टी एल नर्सरीमध्ये साप दिसल्याची माहिती मिळताच महेंद्र भडके तेथे पोहोचले आणि त्यांनी साप पकडण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी त्यांना सापाने दोनदा चावा घेतला. महेंद्रला ताबडतोब बल्लारपूरच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु चंद्रपूरच्या जिल्हा सामान्य रुग्णालयात नेत असताना त्याची प्रकृती अधिकच बिघडली आणि वाटेतच त्याचा मृत्यू झाला.